नमस्कार मित्रांनो, मी अमोल नलाव स्वागत करतो तुमचं AM graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ anant chaturdashi banner एडिटिंगवर होणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. चला तर आपण आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर थ्री डॉटमध्ये जायचे, यूज इमेजवर क्लिक करायचे आणि आपलं बॅकग्राऊंड आपल्याला ॲड करून घ्यायचे. हे आपले एकदम कडक बॅकग्राऊंड आहे, त्यासाठी बॅकग्राऊंड ओपन केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर जायचे आहे. प्लस आयकॉनवर गेल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शनवर टॅप करायचे आहे. टॅप केल्याच्या नंतर ही गणपतीची तुम्हाला मी PNG दिलेली आहे, ती आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर ते आपल्याला रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर त्याची ड्युरेशन आपल्याला फुल करून घ्यायची. फुल केल्याच्या नंतर असा एकदम कडक लुक आलेला आहे आपल्या डिझाईनला. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर ही मी तुम्हाला ही ब्रश PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर तिला आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. केल्याच्या नंतर बरोबरवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे. प्लस आयकॉनवर गेल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर मी तुम्हाला ही अनंत चतुर्दशी ही PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर त्याची आपल्याला साईज फुल कॅनव्हास करून घ्यायची. केल्याच्या नंतर बरोबर टॅप करायचं आहे. एकदम कडक आपली डिझाईन बनत चाललेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. टेक्स्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला मी नोटमध्ये कॉपी करून ठेवलेलं ते टेक्स्ट तुम्हाला कॉपी करून दाखवतो. सिलेक्ट करायचे आणि कॉपी म्हणायचे. कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायचं आहे. इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप आपल्याला समोर ओपन झालेलं आहे. त्यानंतर ही आपल्याला एड क्लोज करायची. क्लोज केल्याच्या नंतर आपल्याला युनिकोड टू श्रीलिपीवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला आपले टेक्स्ट इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्याच्या नंतर युनिकोड टू श्रीलिपीवर टॅप करायचं आहे. केल्याच्या नंतर
Choose how you want to use Galaxy AI. On device or online. It's your choice.
करायचं आहे. क्लोज केल्याच्या नंतर कॉपी म्हणायचं आहे. कॉपी म्हटल्यानंतर आपल्याला परत पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर हे टेक्स्टवर डबल टेप करायचं आहे. डबल टेप केल्याच्या नंतर आपल्याला इथं टेक्स्ट आपलं पेस्ट करायचं आहे आणि ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला माय फॉन्टमध्ये जायचं आहे आणि फॉन्ट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. फॉन्टचे व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहे, तिथून तुम्ही फॉन्ट डाउनलोड करू शकता. मी एकदम फॉन्ट निवडतो. ओके, मग फॉन्ट सिलेक्ट केल्याच्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला अलाइनमेंटमध्ये जायचं आहे. अलाइनमेंटमध्ये गेल्याच्यानंतर सेंटर अलाइनमेंट सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्याच्यानंतर बरोबर टॅप करायचे. टॅप केल्याच्यानंतर आपल्याला फॉन्ट साईज लहान करून घ्यायची. लहान केल्याच्यानंतर बरोबर टॅप करायचे. टॅप केल्याच्यानंतर आपल्याला लाईन पेसिंगवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर थोडं लाईन पेसिंग कमी करून घ्यायचं आहे, -8 करायचं आहे. ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून आपल्याला कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर एकदम कडक असा टेक्स्ट आपल्याला बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला टेक्स्ट सिलेक्ट करायचा आणि त्याची कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला इथे ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत दुसरं टेक्स्ट आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर इथं मी पेस्ट करतो आणि खालचं कट करतो. ओके ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर या टेक्स्टला थोडं ॲडजस्टमेंट करायची. ॲडजस्टमेंट केल्याच्या नंतर आपल्याला हे टेक्स्ट कॉपी घ्यायची. कॉपी घेतल्यानंतर डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप केल्याच्या नंतर राहिलेलं टेक्स्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्याच्या नंतर आपल्याला AB फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये गेल्यावर फॉन्टमध्ये आल्याच्या नंतर ओके म्हणायचं आहे. फॉन्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर ओके म्हणायचं आहे आणि त्याची टेक्स्टची साईज आपल्याला थोडी वाढवायची. वाढवायचं, ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला टेक्स्टचे अलाइनमेंट करून घ्यायचे. अलाइनमेंट केल्याच्या नंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला हे दोन टेक्स्टला थोडं लहान करतो मी आणि त्याची ॲडजस्टमेंट करायची. ओके, एकदम कडक आपली डिझाईन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आपला लोगो ॲड करायचा आहे. प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपला हा लोगो आपल्याला ओपन करायचा आहे आणि ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर त्याची साईज आपल्याला आणि लोगो आपल्याला असे लोगोची ॲडजस्टमेंट करून घ्यायची. एकदम कडक आपली डिझाईन झालेली आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. PLP फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि मटेरियलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, ते पण विदाऊट पासवर्ड. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.